काश्मीरमध्ये दुर्दैवी हल्ला झाल्यानंतर त्याचे पडसाद वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्याच पातळ्यांवर उमटत आहेत. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात देखील त्याचा परिणाम पडत असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या वेगवेगळ्या विधानामुळे महायुती सरकारमध्ये सगळं काही अलबेल नाहीये असं दिसतंय. या दोन्ही नेत्यांमध्ये परस्पर विरोधी वक्तव्य होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. खरं तर अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक वेळा पाहायला मिळालेली आहे. आता काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याच्या निमित्ताने हा वाद अप्रत्यक्षरित्या पुन्हा पुढे येताना दिसतोय. पण सत्तेत असूनही एकनाथ शिंदे पुन्हा पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या वाटेला का जात आहेत असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. आता नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानला त्यांच्याच पद्धतीने उत्तर देण्यासाठी भारत सरकार नियोजन करते आणि त्याच्या संदर्भात काही महत्त्वाचे देखील निर्णय भारत सरकारने घेतले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय असा होता, भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना लवकरात लवकर भारत सोडून पाकिस्तानला जावं लागेल. त्या संदर्भात गृहमंत्री अमित शहा यांनी सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याशी चर्चा करून त्या संदर्भात ॲक्शन घेण्याचा आदेश देखील दिला होता. त्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस यांनी देखील महत्त्वाची पावलं उचलली. पण एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात पाकिस्तानचे जवळपास 107 नागरिक गायब असल्याचं संदर्भात वक्तव्य केलं. तर दुसरीकडे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या गोष्टी नाकारल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातले मतभेद पुढे आले आहेत. याच प्रकरणासंदर्भात आणखीन एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जेव्हा राज्यातले नागरिक काश्मीरमध्ये अडकले होते तेव्हा त्यांना परत आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने विमान पाठवलं होतं. आता महाराष्ट्र सरकारने विमान पाठवलं असलं तरी एकनाथ शिंदे स्वतः तिथे गेले. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तिथे अडकलेल्या नागरिकांना परत आणण्यात आलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून 500 पेक्षा जास्त नागरिक परत आले, तर महायुती सरकारच्या माध्यमातून जवळपास 800 नागरिक परत आले. म्हणजे सरकार आणि पक्ष अशा वेगवेगळ्या पातळीवर हे दोघे जण सुद्धा काम करत होते. अर्थात त्यांच्या जनतेला लाभ होतच होता. पण कुठे ना कुठे या माध्यमातून जनतेच्या मनात आपली छबी निर्माण करण्याची स्पर्धा चालू आहे का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर या स्पर्धेची सुरुवात सरकार स्थापन झाल्यापासून सुरू झाली. म्हणजे मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, सोबतच त्यांना अपेक्षित असलेलं गृह खातं त्यांच्या हातातून निघून गेलं. त्यामुळे अनेक वेळा त्यांची नाराजी उघड उघड दिसून आली. या संदर्भातील मध्यंतरी अजित पवार यांनी देखील जे झालं ते सोडून द्या अशा संदर्भातील भूमिका घेतली होती. पण असं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या मनातून ही गोष्ट काही जाता जात नाहीये. त्यामुळे गृहमंत्री नसले तरी आपल्या कामाच्या माध्यमातून एक वेगळी आणि प्रभावी छबी सोडण्याचा त्यांचा डाव दिसतोय. एकंदरीतच आतापर्यंत जर आपण एकनाथ शिंदेचं राजकारण पाहिलं, विशेष करून गेल्या 2.5 वर्षांमधलं राजकारण पाहिलं तर कुठे ना कुठे आपत्ती निर्माण होते तिथे देवेंद्र फडणवीस आपल्या मंत्र्यांना पाठवत असतात. त्यातल्या त्यात गिरीश महाजन हे अधिकाधिक आपत्ती घडलेल्या ठिकाणी उपस्थित राहतात. काश्मीरच्या बाबतीतही तेच घडलं. म्हणजे जिथे गिरीश महाजन सरकारच्या माध्यमातून पोहोचले होते असं असतानाही एकनाथ शिंदे तिथे गेले.
फक्त काश्मीरचं प्रकरणच नाही तर जिथं जिथं समस्या निर्माण होते तिथे एकनाथ शिंदे अगोदर पोहोचतात. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री असताना त्यांनी आपली जी ओळख तयार केली होती तीच ओळख उपमुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी कायम ठेवण्याचा नेहमी प्रयत्न केलाय. म्हणजे सत्ताधारी मंत्री म्हणून काम करण्यापेक्षा वैयक्तिक पातळीवर आपला अधिकाधिक मतदार तयार करणं हे त्या पाठीमागचा हेतू असू शकतो असं दिसून येतंय. काही ठिकाणी असं देखील बोलल्या जात आहे की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काही मुद्द्यांवरून कदाचित मतभेद असावेत. दुसरी गोष्ट म्हणजे अमित शहा यांच्या शब्दाला मान देऊनच एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपद सोडलं होतं आणि उपमुख्यमंत्री हे पद स्वीकारून ते सत्तेत सहभागी झाले होते असं बोललं जातं. त्यामुळे आजच्या घडीलाही आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांना अमित शहा यांची ताकद असल्याचं बोललं जातं. अर्थात जर यामध्ये खरंच सत्य असेल तर अमित शहा यांच्या ताकदीने एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांचं महत्त्व कमी करून स्वतःचं महत्त्व वाढवत आहेत. याचा फटका सध्याच्या घडीला तरी देवेंद्र फडणवीस यांनाच बसतोय. त्याचं कारण म्हणजे महायुती सरकारमधून सरकारची छबी चांगलीच तयार होते. एकनाथ शिंदे हे सरकारमध्येच असल्याने ते जी भूमिका घेतात व जे काही काम करतायत त्याचा सकारात्मक प्रभाव हा महायुतीवरच पडतोय. त्यामुळे महायुती सरकारला एकनाथ शिंदे यांच्या या वागण्याचा काही फटका बसत नाही, तर तो फटका वैयक्तिक पातळीवर देवेंद्र फडणवीस यांनाच बसतो आहे. आता अशा वेळी पाकिस्तानचे महाराष्ट्रातले नागरिक जर बेपत्ता असतील तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे अपेक्षित काम करत नाहीत असा सांगण्याचा एक उद्देश एकनाथ शिंदे यांचा असू शकतो. म्हणजे काय तर गृहमंत्री म्हणून काम करण्यासाठी मीच सक्षम होतो असा एक अप्रत्यक्षरित्या संदेश ते महाराष्ट्राच्या जनतेला देऊ पाहत आहेत, अशी देखील एक शक्यता यात दिसून येते. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2014 ते 2019 मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, तेव्हा देखील उद्धव ठाकरे अनेकदा सरकारच्या विरोधात भूमिका घेत होते. त्यातून स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व आणि स्वतःच्या राजकारणाचं अस्तित्व जपण्याच्या अनुषंगाने ते भूमिका घेत होते. तीच भूमिका आज एकनाथ शिंदे देखील घेत आहेत असं दिसतंय. कारण अशा प्रकारची आक्रमक भूमिका त्यांनी घेतली नाही तर शिवसेनेची विशेष ओळख राहणार नाही, सगळीकडे भारतीय जनता पक्षाचा आणि देवेंद्र फडणवीस यांचाच प्रभाव पडेल. त्यामुळे सत्तेत असूनही आपलं स्वातंत्र्य अस्तित्व अबाधित ठेवण्याचं असेल तर त्यांना स्वतःची एक सक्षम आणि आक्रमक छबी तयार करावी लागेल आणि आता त्याच अनुषंगाने ते ही सगळी भूमिका घेत आहेत असं दिसतंय. आता त्याचा प्रभाव हा त्यांच्यामुळे पक्षातील इतर नेत्यांवर कसा वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक पातळीवर देखील पडत असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे कोकणात आजही आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात स्पर्धेचं राजकारण दिसतंय. कदम, राणे, सावंत यांच्या वेगवेगळ्या भूमिका जर आपण पाहिल्या तर त्या पाठीमागे देखील हेच कारण असल्याचं दिसतंय. त्यामुळे आपलं स्वातंत्र्य अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठीच एकनाथ शिंदे अशी भूमिका घेत असावेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरीने आपण देखील आहोत, किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त सक्षम आहोत हे महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवून द्यायचा एक त्यांचा प्रकारचा प्रयत्न असू शकतो. आता असं असलं तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे परस्पर विरोधी विधान जर आले तर सरकारमध्ये समन्वय नाही असा देखील त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत या घटनेकडे किंवा एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.